म्हणजे आपल्या येवला मतदारसंघासाठीचा पूर्ण क्लब इथंच आलेला आहे.
सर्वांना नमस्कार. मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. आजपासून निवडणूक होईपर्यंत आचारसंहिता अनुषंगाने अठ्ठेचाळीस तासाच्या आधीची आपली जी अ, अ, विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता आहे ती चालू झालेली आहे. त्या अनुषंगाने येवला शहर पोलीस ठाणे येथे I T B P पथक, अ, गुजरात राज्याचे आलेले होमगार्ड, नवप्रविष्ट पोलीस शिपाई यांच्यासह येवला शहरातील अ, संवेदनशील ठिकाणे, मिश्रवस्ती आणि बाजारपेठ या भागातून आज रूट मार्च काढण्यात आलेला आहे. या रूट मार्चमध्ये लोकांनी निर्भीडपणे, निष्पक्षपातीपणे मतदान करावे यासाठी पोलिसांनी हा रूट मार्च घेतलेला आहे. धन्यवाद.